नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आपण कंटिन्यू स्टुडिओमध्ये व्हिडिओ बनवत असतो, परंतु अशा बाहेर ठिकाणी व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे धाराशिव कारखान्यानं असं एक काल मॅटर केलेला आहे, ते तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही आश्चर्यचकित होता. रस भर रस्त्यावर कारखान्यापासून दोन ते तीन किलोमीटर अंतर येऊन सिक्युरिटी गार्ड आतल्या ऊसतोडी कामगाराची गाडी अडवितात, महिलांना बळजबरी त्यांच्या गाडीत टाकतात. नेमकं मॅटर काय झाला होता ते आपण सविस्तर पाहणार आहोत. असा अत्याचार मी अद्याप आणि कधी पाहिला नाही. किंवा आपण म्हणतात गोड साखर घरी खाता, पण ह्याच्या मागली कडू कहाणी प्रत्येक कारखान्यात असते. परंतु ते समोर आले, मला तिथल्या एक पत्रकाराने सांगितले. त्यानंतर तिथे पत्रकाराचा मोबाईल हिसकाव घेणे घेणे धक्काबुक्की करणे असं खूप मॅटर झाला होता. ते व्हिडिओ आपल्यापाशी पूर्ण उपलब्ध आहे. महिला कशी गाडीतून उतरले, काय त्यांच्यावर अत्याचार झाला, लहान मुलं एक रडलं तिथं, ते आपण सविस्तर पूर्ण मॅटर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आणि
होय, ह्यांनी गाडी कशा पाय अडवली?
ए, चर्चा कर, सांग तुझं काय परिस्थिती आहे, रड नको, नीट सांग.
ह्यांनी गाडी कशा पाय अडवली?
एक तर ऊस बी नाही तर आणि ज- गाडी बी जाऊ दे ना तर.
हम्म.
ऊस बी तोडा देत नाही ते.
ऊस बी द्यायना तर गाडी बी हालू द्यायना.
ह्यांची दंडमशाही चालू आहे का?
हा.
कोण आहे ती?
ती मोरे साहेब एक आहेत आणि दुसरे अलीकडे गाडीत बसले ते कोण आहेत की.
कुठल्या कारखान्याची गाडी आहे?
चोराखडीची.
तुमच्याकडे पैसे बी नाही काय?
कारखान्याचं नाव काय आहे?
कार धाराशिव साखर कारखाना चोराखडी.
बर, तुझं नाव काय आहे बाळा?
सुमित अशोक जाधवर.
बर बर बर.
रडू नको, रडू नको.
काय पैसे आहेत का तुमच्याकडे त्यांचं?
नाही, काय नाही.
हम्म.
मग मी तुमचे पैसे का माझं तुमच्याकडे?
गाडी फक्त
अय साहेब, एक काम करा तुम्ही, हे माणूस थांबतोय पिकअप झाला.
हा मा हा तुम्ही एक ऐकून घ्या, तुम्ही ऐका, मला काहीच बोलू नका.
अहो, त्याचा विषय नाही, ऐकून घेता
हा कोणतं कारखान्याचे पैसे माझ्याकडे असं रुपया तुमचं इथं जागा भरून घ्या.
हा मग मी तेच म्हणतो, हे माणूस
हा मोठ्याने बोलू नका.
हो लगेच.
गाडी जर अडवली कोणी तर पुन्हा सांगितलं म्हणतात.
हा हा पैसे आहे.
रुपया बी नाही म्हणतात माझ्याकडे.
बोलून घ्या तुम्ही. हा कोणत्या मुकदमा बोलून घ्या, कोणत्या मुकदमाकडे
आणि
हो, ती बोला मुकदम कोण आहे ते तुमचा.
बोलून घ्या. हा ए बोलून घ्या, चला. हो, तुमचं म- कोण आहे तुमचं पैसे माझ्या
काय आमचं म्हणणं
हो, हो, होय ना.
बाकी नाही.
एक कारखान्याचा नियम एक ऐकून घ्या. माझ्याकडे रुपया जर असला जागेवर एक रुपया मला सोडू नका, मला जीवच मारू नका इथं.
हो.
ह्यांच्याकडे पैसे माझं उलट माझं फिरलं तर मग का कशामुळे अडवलं तेच विचारतो ना मग मी.
मग काय समज अजून अडवायचा?
ह्यांना माणसं नाहीत म्हणजे असं असं तोडत या.
काय घाबरू नका तुम्ही.
अहो ते नाही, आता मुकदमा दहा ना वीस लाख नेला असतील, पण लेबरला का म्हणता आपण?
मग मग हा माझे मग काय मग हा मी मुकदमाला एक ऐका.
नाही, बरोबर आहे ना.
हा तुम्ही मुकदमाला उचला, आणून मध्ये टाका, हा ना आम्हाला काय
हो करा. हा आमच्या बा एक तुमचा एक रुपया
अहो, करा मुकदमाचाच असेल ना, बरोबर आहे.
हा.
लेबरचा काय संबंध?
दंडमशाही करते.
ए
हा कारखान्याचा माणूस.
यायचं बुवा, पेलेले ते. काय?
कारखान्याचा माणूस आला या अगोदर त्याला बडवा.
अडवायचं
ते कसा विषय आहे माहिती आहे का?
कोणतं कोणते
येऊन लागले ते धिंगाणा करायला. ते एक एक अधिकारी गेल्या वर्षी माझ्या अंगावर आला.
हम्म.
घ्या, चला जाऊ द्या. तुम्ही रिकाम्या ताप लावू नका. पोलीसवाले कोणाला बोलवा. पोलीसवाले म्हणतात का तुम्ही माझी माणसं रस्त्याने अडवून वापस नाही म्हणून. कायदा तुमच्या पैसे का असा का कायदा समजायला माहिती तो कायदा समजा काय कोणा कायदा तुम्ही क्लिअरच मग तुम्ही कायद्याच्या वापस ना नादात जाऊ नका त्या.
आपण नसतो येत मी दादागिरी करून येतो होती.
हम्म.
आणि बोलायचं वाढायचं काय आहे, काय कोण अजून मी सांगतो मला. मी साहेबाला बोलत नाही तुम्ही थांबा. तुमची माझ्याकडे बाकी असते, तुमच्या बाकी पैसे. थांबा थांबा. मी येत नाही. येत नाही. पुढे साहेबाला येतो मग.
व्हिडिओ कशाला बनवायला? व्हिडिओ कशाला बनवायला तुम्ही? काय तुमचं आमचं?
तर त्या ठिकाणी आपल्या पशी जे जागेवर उपस्थित होते शहीद शेख आहेत भारत न्यूजचे पत्रकार, त्यांना आपण सविस्तर विचारू. कारण हे पत्रकार करताना तिथे जेव्हा शूटिंग काढायला चालू झाली किंवा त्यांनी पाहिले की महिला गाडीतून उतरायला चालू केलेली आहे त्याने, मग गाडीत महिला उतरायला ते ते धावत गेले तिथे आणि त्यांनी पाहिले की महिला का उतरायला, गाडी विचारलं त्यांना तर त्यांनी त्यांचा मोबाईल हिसकावून काढून घेणे मोबाईल असे प्रकार घडला.
हॅलो. हा हा, आलोय मी इथं फाट्यावर.
त्याबद्दल आपण सविस्तर त्यांच्यापासून विचारू, नेमकं काय घडलं होतं त्यावेळेस.
हा, इटसीत आला.
त्यावेळेस अ, ते कामगार, ऊसतोड कामगार त्यांच्या परतगावी जात असताना, त्यांचं नाव आहे अ, श्री अशोक भगवान जाधवर.
हा, ब्रिज वरला का जायचं?
ते अ, मूळ राहणार काशीदवाडी, तालुका केज येथील ते रहिवासी आहेत आणि त्यांनी धाराशिव साखर कारखाना चोराखळी या ठिकाणी त्यांनी ऊसाचा करार केलता व ते अ, त्यांचा करार पूर्ण झालेला होता व ते तीन ते चार दिवसापासून त्यांच्या अ, त्या धाराशिव साखर कारखान्याच्या म्हणजे त्यांच्या जे घर असतं ते कोप कोप केलेले असते ते ते चार दिवसापासून ते रहिवासी होते व त्यांना अ, धाराशिव साखर कारखाना त्यांना ऊस तोड किंवा फड ते जे अ, फड जे असतो त्यांना ऊस तोडीसाठी फड देत नव्हते, काय नव्हतं किंवा त्यांचा करार पूर्ण झालता किंवा त्यांनी इथं अ, ऊस तोडायला अ, भेटायला गेलता.
ब्रिजच्या अलीकडून डावीकडूनच वळायचं. डावीकडून वळायचं, ब्रिज ओलांडून ना. हा, नाही नाही, ब्रिज क्रॉस करायचं नाही. ब्रिजच्या खालूनच यायचं डावीकडून वळून. कारखान्याजवळ या आणि कारखान्याजवळच्या ब्रिजहून नाही आता खालून बायपास आहे, मी इथंच उभा आहे.
त्यांची परिस्थिती त्यांच्या जनावराला चारा टाकण्यासुद्धा अ, चारा टाकण्या टाकायला सुद्धा म्हणजे उपलब्ध नव्हता. तर मी अ, त्यांनी ती त्यांची गाडी पाठीमागून येऊन त्या धाराशिव साखर कारखान्याच्या सिक्युरिटी गार्ड व अधिकारी यांनी येऊन गाडी त्यांची अडवली व त्यांनी धक्काबुक्की करायला लागले. त्यां त्या अ, ऊसतोड कामगारामध्ये एक महिला बी होती, त्या महिलाला सुद्धा धक्काबुक्का त्यांनी आक्षेप म्हणजे केले. ते आम्ही पाहून त्यांनी चौकशीसाठी म्हणजे त्यांनी आम्ही जाब विचारला की बाबा तुम्ही कारखाना धाराशिव साखर कारखान्याची तुम्ही तुम्हाला म्हणजे असे अ, कुणी अधिकार दिलेत की तुम्ही भर रस्त्यात असे महिला महिलावरती तु- तुम्ही त्यांनी असं गाडीत अ, तुमची गाडी त्यांची ते अ, ऊस कामगारांची गाडी अडवून तुम्हाला कोणी अधिकार दिला? आम्ही मी जॉब विचारला असता तर त्या सिक्युरिटी गार्डमधले ते जे धाराशिव कारखाना साखर कारखाना त्यांचे जे सिक्युरिटी गार्ड होते त्यांनी माझा अक्षरशः मोबाईल हिसकावून घेऊन मला त्यांनी शिवीगाळ केली. हे म्हणजे अं, त्यांची अं, खुलेआम दंडमशाही चालू झालेली आहे असं म्हणजे त्यांचं दिसून येत आहे.
तरी आपल्या.